Hello, me Sunita, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण मस्तपैकी दोन प्रकारच्या चटण्या बनवणार आहोत. जेवताना कुठलीही भाजी नसली किंवा कधी जर भाजीचा कंटाळा आला तर आपण ही चटणी बनवून खाऊ शकतो. चटणी जर आपल्याला नेहमी कायम आपल्या जेवणामध्ये एकतरी चटणी असावी. चला तर मग आपण चटणी बनवायला सुरुवात करू. आता इथे मी पहिल्यांदा शेंगदाणे लसूण अशी चटणी बनवणार आहे आणि त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालणार आहे. बघा, आता इथं मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, एकदम स्वच्छ साफ करून मस्त निवडून ते आपल्याला एका कढईमध्ये मस्तपैकी छान असे भाजायला ठेवायचे आहे व लो गॅसवरच भाजायचे आहे, नाहीतर जळून जातील व शेंगदाण्याची चव आपल्याला चांगली येणार नाही. बघा, आता हे शेंगदाणे एकदम लो गॅसवर आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे व त्यावरची सालं आपल्याला काढून घ्यायचे आहे. इथे मी सालं काढलेले नाही, पण तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही सालं हे काढू शकतात. आता एका प्लेटमध्ये हे शेंगदाणे काढून घेणार आहेत बघा, आणि थंड करण्यासाठी ठेवायचे आहे. तोपर्यंत आपल्याला इथं मिक्सरच्या भांड्यांमध्ये लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. चटण्या म्हटलं ना की लसणाचे पाकळ्या भरपूर पाहिजे, म्हणजे भरपूर लसूण असला ना की चटणीला पण एकदम छान अशी मस्त चव येते आणि जेवताना चटणीची लज्जत वाढते, जेवणाची लज्जत वाढते. यामध्ये मी काही 7-8 मिरच्या ज्या आहे लवंगी मिरच्या ह्या घालून घेतलेल्या आहे व चवीपुरता मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला याचं छान मस्तपैकी वाटण करून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये मी याचं मस्त मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. बघा, आता इथे एकदम छान असं मिक्सरमध्ये ग्राइंड झालेलं आहे व आपली इथे हिरवी चटणी ही तयार झालेली आहे. एकदम मस्त पाहू शकता तुम्ही, एकदम छान अशी ग्राइंड झालेली आहे. आता मी ही एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. बघा, एकदम छान झालेली आहे. जितका लसूण जास्त ना तितकी अगदी चटणीची लज्जत वाढते. आणि तुम्ही भाकरीसोबत किंवा अगदी भाजी नसलीच तरी तुम्ही नुसती चटणीसोबत देखील ही खाऊ शकता. बघा, आता हे शेंगदाणे जे आहे हे पण मी मिक्सरमध्ये घालून घेणार आहे आणि याची मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. आता तोपर्यंत इथे आपल्याला गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला इथे जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं असं मस्त छान असं तडतडलं पाहिजे. बघा, एकदम मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. जिऱ्याने देखील
तर हे आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं लसूण आणि मिरचीचं, हे आपल्याला ह्या तेलामध्ये मस्त सुंदर एकदम असं छान फ्राय करून घ्यायचं आहे. हे फ्राय केल्यानंतर काय होईल की आपली जी चटणी ही जास्त दिवस टिकेल. त्यामध्ये असा जो मिरचीमधला जो ओलावा आहे किंवा लसणामधला जो ओलावा आहे तो पूर्ण निघून जायला पाहिजे. एकदम छान अशी कोरडी फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी मुठभर कोथिंबीर घालून घेतलेली आहे, ती देखील आपल्याला ह्या चटणीबरोबर मस्त छान अशी खरपूस फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे शेंगदाणे जे आहे हे मी मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही.
खूप जास्त बारीक पण नाही आणि खूप जास्त जाड पण नाही ठेवायची आपल्याला, अशी ग्राइंड करून घ्यायची आहे. पहा आता इथे मी ग्राइंड केलेली आहे आणि इथं आपली जी चटणी आहे ही पण छान अशी मोकळी सुटसुटीत अशी मस्त फ्राय झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. बघा आता यामध्ये जे आपण ग्राइंड करून ठेवलेले शेंगदाणे जे आहे ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. बघा एकदम सुटसुटीत आणि मस्त अशी फ्राय झालेली आहे. आता हे शेंगदाण्याचा कूट जो आहे तो आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे व हा देखील व्यवस्थित त्या चटणीबरोबर फ्राय करून घ्यायचा आहे. अगदी मोकळी सुटसुटीत आपली ही चटणी व्हायला पाहिजे बघा, आणि जास्त काळ टिकते आणि खायला पण खूप सुंदर लागते, खूपच सुंदर लागते. तुम्ही पोळीबरोबर म्हणा किंवा भाकरीबरोबर किंवा नुसत्या वरण भाताबरोबर जरी खाल्ली ना तरी चालणार आहे. आता तुम्ही ही चटणी तुम्हाला अगदीच प्रवासामध्ये देखील तुम्ही ही नेऊ शकता, फार दिवस टिकते आणि खमंग लागते, एकदम खूप छान लागते. तर एकदा नक्की करून बघा. आता मी हे शेंगदाणे ह्या चटणीबरोबर व्यवस्थित छान मस्तपैकी फ्राय करून घेत आहे, म्हणजे भाजून घेत आहे एकदम छान अगदी. पहा एकदम आपला तुम्हाला दिसेलच एकदम कलर वगैरे एकदम छान एकदम एकजीव झालेला आहे. बघा किती छान अगदी कलर आलेला आहे आपल्या चटणीला. बघा आता एकदम मस्त. आणि आता ही एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे व गार करून घ्यायची आहे आपल्याला. गार केल्यानंतर मी तुम्हाला एका बाउलमध्ये काढून दाखवते. इतकी सुंदर खूप छान झालेली आहे ही चटणी. बघा आता ही आपल्याला एका बाउलमध्ये काढून मस्तपैकी छान अशी गार करून एका काचेच्या बरणीमध्ये आपल्याला ही भरून ठेवायची आहे. जास्त काळ टिकणारी एकदम चविष्ट आणि स्वादिष्ट चटणी. मीठ चवीपुरता तुम्हाला जसं जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही ही घालून घ्यायचं आहे. एकदम छान झालेली आहे ही चटणी. आता आपल्याला दुसरी चटणी करणार आहोत. त्यासाठी इथे मी कढईमध्ये पॅनमध्ये मी 1 कप मस्तपैकी निवडून शेंगदाणे घेतलेले आहे. ते पण आपल्याला लो गॅसवर एकदम छान मस्तपैकी खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. बघा एकदम मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचे आहे, नाही तर शेंगदाणे जळतील. बघा आता याचे छिलटे निघायला लागलेले आहे बघा, आणि एकदम छान मस्तपैकी खरपूस भाजून झालेले आहे. तुम्ही पाहू शकता, एकदा चेक करून बघा. असे हातावर जरी घेतले तरी त्यावरचे साल्ट जे आहे ते निघून जात आहे. आता हे छान असं मस्त भाजून झालेले आहे. आता हे एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. तुम्हाला जर इच्छा वाटली तर याच्यावरचे छिलटे सगळे काढा, नाहीतर मी तर असेच ठेवणार आहे. बघा आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. तुम्ही पाहू शकता एका प्लेटमध्ये हे काढून आपल्याला मस्त गार करून घ्यायचे आहे. आता त्याच पॅनमध्ये मी आता 1 कप सुकं खोबऱ्याचा किस घेणार आहे आणि तो देखील आपल्याला मस्तपैकी असा खमंग भाजून घ्यायचा आहे, अगदी बदामी कलर येईपर्यंत. तो पण अगदी लो गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एकदम छान चटणी होते ही पण, खूप सुंदर लागते.
प्रवासात नेण्यासाठी तर खूपच छान आहे आणि रोज आपल्याला आणि जेवताना तर आपल्याला एखादी चटणी तर पाहिजेच आहे. बघा आता ही खमंग अशी मस्तपैकी भाजून घेणार आहे. बघायचा कलर देखील छान लाल अगदी बदामी कलर आलेला आहे. खूप आपल्याला अगदीच डार्क करायचा नाही आहे. आता मी हे खोबरं देखील काढून घेणार आहे. आता इथं मी त्याच पॅनमध्ये पुन्हा तेल घेतलेलं आहे व त्यामध्ये जिरं टाकून घेतलेलं आहे. जिरं एकदम मस्त छान असं तडतडलं ना की त्यामध्ये भरपूर असा लसूण टाकायचा आहे. तुम्ही कच्चा लसूण देखील चटणीमध्ये टाकू शकता, पण तो जो आपण खातो ना त्यावेळेस आपल्याला कच्च्या लसणाची अशी थोडी चांगलं नाही वाटत, असं ढेकर येते त्याच्यामुळे. पण तुम्हाला जर असं वाटलं तर की कच्चा लसूण तुम्ही पण टाकू शकता. पण असा जर लसूण आपण एकदम छान असा मस्त फ्राय केला ना खमंग लसूण, तर त्याची चव एकदमच छान येते, एकदम त्याची लज्जत वाढते. तर तुम्ही ह्या प्रकारे देखील तुम्ही करू शकता. तर मी लसूण असा छान मस्तपैकी तो पण फ्राय करून घेतलेला आहे. इथे आपले शेंगदाणे गार झालेले आहे, ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे बघा. आणि मी त्याचे साल्ट देखील काढलेले नाही आहेत. आता हे सगळे शेंगदाणे आपण याच्यात काढायचे. त्यानंतर आपण जो खोबऱ्याचा किस असा मस्त भाजून घेतलेला आहे तो देखील आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जो भाजून ठेवलेलं जिरं आणि जो लसूण आहे, लसूण पाकळ्या त्या देखील आपल्याला या मिश्रणामध्ये काढून घ्यायच्या आहे मिक्सरमध्ये. बघा आता हे सगळं काढून घेणार आहे. त्यानंतर चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर लाल तिखट घालून घ्यायचे आहे. तुम्हाला जर अजून लाल पाहिजे असेल तर तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर पण टाकू शकता, पण माझं तिखटच खूप छान आहे, कलर पण खूप सुंदर आहे, त्यामुळे मी ही तिखट घालून घेत आहे. तिखटपणानुसार तुम्ही छान तिखट घालून घ्या आणि चटण्या म्हटलं की थोडं तिखटच पाहिजे. आता हे मस्त मिक्सरला मी फिरवून घेत आहे. खूप जास्त बारीक पण नाही, खूप जास्त जाड पण ठेवायचं नाही. तुम्ही पाहू शकता बघा इथं किती सुंदर असा कलर पण आलेला आहे आणि आपली ही चटणी तयार झालेली आहे. बघता क्षणी खायची इच्छा होते. तर तुम्ही एकदा नक्की करा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट करायला विसरू नका. व एकदा नक्की करून बघा, खूप छान लागतात ह्या चटण्या. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकतात, अगदी वरण भाताबरोबर देखील खाऊ शकतात आणि प्रवासात तर खूपच छान लागतात, खूप मज्जा येते ह्या चटण्या खाताना. तर आपल्याला ही अगदी शेंगदाणा खोबरा आणि लसूणची चटणी देखील तयार झालेली आहे व अशा प्रकारे आपल्या दोन्हीही चटण्या तयार झालेल्या आहे, एकदम सुंदर. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की करा व मला कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंट करा. चला तर.